तारुण्य असंही...! तारुण्य हा शब्द समोर येताच आपल्या डोळ्यात विचार येतो स्त्री पुरुष आकर्षणाचा काळ. हे जरी highlight होत असलं तरी काही दुर्लक्षित बाजू पुढे आल्या पाहिजेत. तारुण्य आपल्या आयुष्यात जेव्हा येतं तेव्हा सोबत खूप काही घेऊन येतं. मग त्यात आसमंत भेदनारी महत्वाकांक्षा येते. दगडालाही पाझर फुटावा एवढं प्रेम येतं. स्वतःचे कपडे सांभाळू न शकणारा मुलगा किंवा मुलगी घरची जबाबदारी पेलायला लागतात. व्यक्तिमत्व खुलायला लागतं. स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम हे तारुण्य करतं. जिद्द अशी की लाथ घालेल तेथून पाणी काढण्याची आणि आत्मविश्वास एवढा की अशक्य ते शक्य करून दाखवण्याचा. माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात चांगला आणि कठीण म्हणावा जाणारा हा काळ मित्रमैत्रिणीच्या सहवासात अधिकच खुलला जातो. निर्भीड, स्वच्छंदी, आनंददायी आणि आठवणींचा काळ म्हणू शकतो आपण तारुण्य काळाला.